उंदरांना न मारता सर्व उंदीर पळवा. कोणत्याही विषारी औषधांच्या वापराशिवाय घरातील किंवा शेतातील सर्व उंदीर निघून जातील. सर्वात प्रभावी नैसर्गिक उपाय की ज्यामुळे घरामध्ये किंवा शेतात एकही उंदीर दिसणार नाही. व्हिडिओमध्ये 6 उपाय आपण पाहतोय. हे सर्व उपाय नैसर्गिक आहेत, ज्यामध्ये उंदरांसाठी कोणताही विषारी औषध द्यायचं नाही ना उंदरांना मारायचं आहे. उंदरांना कोणतीही इजा होणार नाही, पण घरामध्ये शेतामध्ये एकही उंदीर तुम्हाला दिसणार नाही. 6चे 6 उपाय अतिशय प्रभावी असून यामध्ये वापरल्या जाणाऱ्या वस्तू या घरगुती आहेत. या उपायांसाठी लागणाऱ्या वस्तू या आपल्या घरातच उपलब्ध असल्यामुळे यामुळे याला येणारा खर्च देखील 0 रुपये असणार आहे. हे सर्व उपाय 100% नैसर्गिक असून उंदरांच्या स्वभावावर आधारित आहेत. 6 उपायामध्ये वापरल्या गेलेल्या वस्तू ह्या उंदरांना पूर्ण नावडत्या आहेत, ज्यांनी उंदरांना भरपूर त्रास होतो पण त्यांचा मृत्यू होत नाही. उंदर न मरता ते घरामधून पळून जातात. या उपायांची सुरुवात केली की त्यांना घरामध्ये असं वाटायला लागतं की या घरामध्ये राहण्यात आता काही पॉइंटच नाही. आणि यातला 6 नंबरचा उपाय जो व्हिडिओमध्ये शेवटी सांगण्यात येणार आहे तो इतका जबरदस्त आहे की ज्याने अगदी 10 वर्षापर्यंत देखील कोणताही उंदीर तुमच्या घरामध्ये येणार नाही. यामध्ये एका उंदरावर मोठा अभ्यास झालेला आहे आणि त्याच्यावरून हा 6 नंबरचा उपाय त्या ठिकाणी सांगण्यात येत आहे. चला तर सुरू करूयात हा व्हिडिओ. उंदराला न मारता घराबाहेर काढण्याच्या किंवा पळवून लावण्याच्या कोणत्याही विषारी केमिकल शिवाय 6 पद्धती. मित्रांनो, प्रत्येकाच्या घरामध्ये शेतामध्ये उंदरांनी अगदी हायदोस मांडला आहे. त्याचप्रमाणे शेतीमध्ये सुद्धा हे उंदीर धान्याची नासाडी करतात. धान्य असेल किंवा महत्त्वाच्या काही इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील तर यांचा खेळ खंडोबा हे उंदरं घरामध्ये करत असतात. काही वेळेस कपडे किंवा काही महागड्या वस्तू देखील हे खाऊन टाकत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यांना घराबाहेर काढणं फार मुश्किल होत चाललं आहे. आजकाल प्रत्येक कंपनीचे वेगवेगळे केमिकल औषधी येत आहेत, विषारी गोळ्या आहेत, विषारी केमिकल्स आहेत, काही स्प्रे सुद्धा आहेत, तर काही चिटकवणे स्टिकर्स आहेत. पण या सगळ्यांचा जी काही पद्धत आहे तर ती अशी आहे की ज्यामध्ये उंदराला भरपूर त्रास होतो, उंदराला विषबाधा होते, उंदीर मरून जातो. आणि उंदीर जरी मेला तरी सुद्धा बऱ्याच वेळा असं होतं की उंदीर घरामध्ये कुठेच तरी मेलेला असतो. तो मेलेलं त्याचं मृत शरीर अगदी सडेपर्यंत आपल्याला लक्षात येत नाही आणि पूर्ण घरभर त्याची दुर्गंधी पसरते आणि मग आपल्याला वाटतं की हा जिवंत असलेलाच काय वाईट होता. त्यामुळे एक असा घरगुती उपाय आपण पाहणार आहोत की ज्यामध्ये कोणत्याही केमिकलचा वापर न करता उंदीर घालवण्याचे उपाय पाहणार आहोत. त्यामुळे उंदीर मारण्याचा प्रश्न येत नाही, पण उपाय इतका जालिम आहे की हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरामध्ये कुठलाही उंदीर पाहायला देखील शिल्लक उरणार नाही. आणि 6 उपाय या ठिकाणी सांगणार आहोत. प्रत्येकाच्या घराच्या परिस्थितीनुसार तुमच्या घरामध्ये उंदीर किती आहेत, शेतामध्ये उंदीर किती आहेत, कोणत्या वस्तू आहेत त्यानुसार तुम्ही हे वापरू शकता. पण यातला 6 नंबरचा उपाय हा इतका जबरदस्त आहे की हा जर एकदा केला तर 10 वर्षापर्यंत कुठलाही उंदीर तुम्हाला पाहायला सुद्धा मिळणार नाही. घरातील सर्व उंदीर पळून जातील.
त्यामुळे स्टेप बाय स्टेप आपण पाहणार आहोत. सगळेच उपाय पॉवरफुल आहेत, सगळेच उपाय इफेक्टिव्ह आहेत, त्यामुळे कोणताही उपाय स्किप न करता पहा, कारण की जर तुम्ही यातला कोणताही उपाय जर तुम्ही केला तर तुम्हाला त्या ठिकाणी हा लागू पडणारच आहे आणि तुमच्या घरामध्ये किंवा शेतात एकही उंदीर तुम्हाला पाहायला सुद्धा मिळणार नाही. पहिला उपाय आहे पेपरमेंट. आता पेपरमेंट ही एक अशी गोष्ट आहे की ज्याचा जो काही गंध आहे किंवा ज्याचा वास आहे तो अगदी बिलकुल कोणत्याही उंदरांना पसंत नाही. घरामध्ये तुम्ही जर पेपरमेंट जर त्या ठिकाणी टाकलं तर पेपरमेंटचा एक स्प्रे येतो, तो जर मारला तर त्या ठिकाणी हे जे काही उंदीर आहेत तर ते पळून जाणार आहेत. त्यानंतर दुसरा उपाय अगदी जालिम आहे, तो म्हणजे तंबाखू. आता तंबाखू खाणं हे माणसाच्या आरोग्यासाठी हानिकारक असतं, पण हेच उंदराला घराबाहेर पळवण्यासाठी सुद्धा चांगलं कामामध्ये येऊ शकतं, कारण की यामध्ये फार नशिले पदार्थ असतात तर ते मौजूद असतात. याचं सेवन जर उंदरांनी केलं तर उंदरांचा मृत्यू होत नाही, पण उंदीर हे बेशुद्ध पडतात आणि मग त्या घरामधनं पळ काढत असतात. तर याकरता काय करायचं आहे, एक छोटंसं म्हणजे एक साधारणपणे 10 ते 20 ग्रॅम तुम्हाला तंबाखू घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला 2 ते 3 चमचे तेल किंवा जर तुमच्याकडे गावठी गाईचं तूप असेल तर ते त्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला बेसन आहे तर ते बेसन मिक्स करून त्याच्या अशा गोळ्या बनवायच्या आहेत. त्या गोळ्या जिथे जिथे उंदीर जात आहेत किंवा जिथून येत आहेत, जो त्यांचा रस्ता आहे, बिळं आहेत किंवा जिथे धान्य ठेवलेलं आहे किंवा जिथे काही महत्त्वाच्या वस्तू आहेत तर त्या ठिकाणी जर तुम्ही ठेवलं तर आरामामध्ये ते जे काही उंदरं असतील तर ते त्याला खातील आणि अगदी बेशुद्ध अवस्थेत ते त्या ठिकाणी ते घराच्या बाहेर निघून जातील. त्यानंतर तिसरी आणि जबरदस्त गोष्ट ज्याचा विचारही तुम्ही केलेला नसेल की याने उंदीर पळून जाऊ शकते, ते म्हणजे पुदिना. होय, पुदिना जो आपण मठ्ठ्यामध्ये किंवा इतर भाजीमध्ये वापरतो तो पुदिना जो आपल्याला माणसाला फार त्याचा वास आवडतो तो उंदरांना बिलकुल आवडत नाही. तर तुम्ही ज्या बिळामधून उंदीर आत बाहेर करत असतात तर तिथे जर हा पुदिना ठेवला किंवा पुदिन्याची पानं जर त्या ठिकाणी ठेवली किंवा वाळून जर त्याची पावडर त्या बिळामध्ये जर टाकली, प्रचंड जबरदस्त त्याचा रिझल्ट दिसून आला आहे. दुसऱ्यांना सुद्धा 100% रिझल्ट मिळालेला आहे. आता सगळ्यात भयानक उपाय आहे तो आहे लाल मिरचीचा उपाय. आता लाल मिरची जी काय आहे आपण आपल्या जेवणामध्ये याचा वापर करतच असतो, पण हा जर तुम्ही बिळांच्या आसपास जर त्या ठिकाणी टाकून ठेवला तर तिथे देखील उंदराला देखील तो जबरदस्त रीतीने त्याचा देखील रिझल्ट त्या ठिकाणी मिळत असतो. आता यानंतरचा एक उपाय हा मिरचीपेक्षा देखील जास्त जबरदस्त आहे. शेवटचा उपाय तर सगळ्यात जबरदस्त आहे, पण त्यामध्ये दुसरा जो आहे तर तो म्हणजे तुरटीचा उपाय. तुरटी ही एक उंदराची दुश्मन आहे. तर मग याकरता तुम्ही काय करायचं आहे तर तुरटी घ्यायची आहे, तुरटीचे खडे घ्यायचे आहेत, एक 100 ग्रॅम 200 ग्रॅम तुम्हाला आसपास म्हणजेच मिळेल तेवढे घ्यायचे आहेत. पाण्यामध्ये मिक्स करून त्याचं एक त्या ठिकाणी एक द्रावण बनवून घ्यायचं आहे आणि या द्रावणाचा स्प्रे जिथे जिथे म्हणजे जिथे उंदराचे बिळे असतील, जिथे उंदराच्या जाण्या येण्याचा रस्ता असेल किंवा जिथे उंदराच्या लेंड्या वगैरे पडलेल्या असतात अशा ठिकाणी तुम्ही याचा स्प्रे जर मारला तर जबरदस्त रिझल्ट त्या ठिकाणी तुम्हाला भेटून जातो. आता पुढचा एक नैसर्गिक उपाय आणि त्यानंतर सगळ्यात जालीम उपाय आपण शेवटी पाहणारच आहोत, तर तो म्हणजे तेजपत्ता. तेजपत्त्याचे पान जे मसाल्यामध्ये वापरलं जातं तर ते देखील उंदरांना पळवण्यासाठी एक अचूक उपाय आहे. आता हे जे काही आहे, जो काही याचा वास आहे तर तो अगदी उंदराला एकदम नापसंत असणारा वास आहे, ज्या वासामुळे उंदीर त्या ठिकाणी पळून जातात. तर हे तेजपत्ते देखील अगदी स्वस्त बाजारामध्ये मिळत असतात किंवा घरातही सहजपणे उपलब्ध असतात. तर ते तुम्ही जिथे उंदीर निघतात अशा ठिकाणी जरी ठेवले तरी प्रचंड याचा 100% असा रिझल्ट येतो. त्यानंतर आता हे सर्व उपाय करूनही जर उंदीर जात नसतील तर त्यासाठी शेवटचा उपाय आहे, पण तो करण्याच्या आधी अजून एक उपाय तुम्ही या ठिकाणी करू शकता, त्याने कदाचित उंदरं जाऊ शकतात. पण शेवटचा उपाय अतिशय प्रभावी आहे. आता काय करायचं की माणसाचे केस आहेत, माणसाचे जे काही केस आहेत तर त्याच्यापासून उंदीर नेहमी दूर राहत असतात. त्यामुळे ही जी काही केस आहेत तर ती देखील तुम्ही एखाद्या बिळा शेजारी त्या ठिकाणी टाकून ठेवू शकता. त्याचा देखील रिझल्ट चांगला येतो आणि ते त्याच्याजवळ जाण्यापासून खूप घाबरत देखील असतात. आता शेवटचा उपाय की त्याचा रिझल्ट हा 100%पेक्षा जास्त आहे. त्यामध्ये काय करायचं आहे, तुम्ही उंदरांना पकडण्यासाठी पिंजरा लावायचा आहे. त्या पिंजऱ्यामध्ये उंदरांना खाण्यासाठी काहीतरी तेलकट पदार्थ त्या ठिकाणी ठेवायचे आहेत. रात्रभर ठेवून दुसऱ्या दिवशी जेव्हा 2-4 उंदरं त्याच्यामध्ये जमा होतील तर रंगपंचमीला आणलेला जो काही कलर असतो तर तो कलर पाण्यामध्ये मिक्स करायचा आहे. थोडासा जो काही कलर आहे म्हणजेच वेगवेगळे कलर, लाल, पिवळा, हिरवा, निळा असे वेगवेगळे कलर मिक्स करायचे आहेत छोट्या छोट्या वाटीमध्ये आणि एक इंजेक्शनची जी काही सिरीज असते तर ती घेऊन यायची आहे आणि तो जो काही कलर असतो तर तो इंजेक्शनमध्ये मारून तो पिचकारीसारखा त्या उंदरांच्या अंगावर उडवायचा आहे. आता तुम्ही म्हणाल कलर उडवून काय असं काय होणार आहे, त्यांच्याबरोबर काय रंगपंचमी खेळायची आहे का? तर नाही, वेगवेगळ्या कलरनी हे जे काही उंदीर धरलेले असतात तर ते पुन्हा रंगवायचे आहेत. रंगल्याच्या नंतर अगदी त्यांच्या अंगावर विचित्र विचित्र कलर तयार झाले पाहिजे. लाल, पिवळा, हिरवा, निळा असे वेगवेगळे कलर ते विचित्र दिसले पाहिजे आणि त्यानंतर हे उंदरं सोडून द्यायचे आहेत. हे उंदरं सोडून दिले की त्यांना पाहून बाकीचे उंदीर तर पळून जातीलच, परंतु ते देखील उंदीर पळून जातील. मित्रांनो, हा सगळ्यात जालीम उपाय आहे. भरपूर शेतकऱ्यांनी हा ट्राय देखील केलेला आहे आणि एकदम त्या बाकीच्या उंदरांच्या मनामध्ये त्यांच्याविषयी भीती भरून जाते आणि ते परत कधीच त्या जागेवर त्या ठिकाणी येत नाहीत. असे प्रभावी उपाय होते. कसे वाटले उपाय कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. त्याचप्रमाणे चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल, नवीन आले असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि तसेच आपल्या व्हिडिओला देखील एक लाईक नक्की करा. धन्यवाद.